आज मोर्शी बस स्थानकावर डॉक्टर अनिल बोंडे यांचे स्वीय सहाय्यक शिवप्रतिष्ठान मोर्शीचे संस्थापक अध्यक्ष सुनील सोमवंशी यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात 36 बॉटल रक्त संकलन करण्यात आले. चला जाणून घेऊया या समाजसेवेच्या विशेषणाचा वृत्तांत.
मोर्शी शहरातील बस स्थानकावर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी 36 व्या वाढदिवसानिमित्त 36 बॉटल रक्त संकलन करण्यात आले. शिवप्रतिष्ठान मोर्शीचे संस्थापक अध्यक्ष सुनील सोमवंशी यांच्या नेतृत्वाखाली या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात मोठ्या प्रमाणावर मित्रमंडळी आणि समर्थक उपस्थित होते. रक्तदान करताना यावेळी सर्व उपस्थितांनी समाजसेवेचे महत्त्व आणि एकता यावर प्रकाश टाकला.
जेव्हा आपल्या मतदारसंघातील किंवा बाकीच्याही जिल्ह्यातील रुग्णांना रक्तांची आवश्यकता भासत होती तेव्हा त्यांना रक्त मिळत नव्हतं. वारंवार खासदार साहेबांना त्यांचे कॉल यायचे, सर आम्हाला रक्त मिळत नाही. त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे काम करत असताना आम्हालासुद्धा ते म्हणायचे की हे डोनर बघा, हे रक्त आपल्याला तिथं या रुग्णांना द्यायचं आहे. एक संकल्पना अशी राबवण्यात आली का 365 दिवस म्हणजे वर्षभर हा उपक्रम चालावा यासाठी साहेबांनी ही मोहीम, खासदार डॉक्टर बोंडे साहेबांनी ही मोहीम हातात घेतली. मिनिमम 30 बॉटल किंवा 21 बॉटल रोजच्या ह्या इरविनला किंवा लाईफलाईनच्या माध्यमातून त्यांना देण्यात यावा. काय होते, बरेचदा वरुड असेल किंवा मोर्शी असेल, इथले पेशंट आपले amravati किंवा नागपूर या भागात जातात, परंतु त्यांना जेव्हा रक्त लागतं तेव्हा रक्तांच्या वेळेस खूप तारांबळ निर्माण होते. तारांबळ अशी होते की त्यांना तो डोनर उपलब्ध मिळत नाही. उपलब्ध त्यांच्याकडे डोनर असतो तो बाहेरगावी असतो आणि वेळेवर रक्तपुरवठा केला जात नाही. ही संकल्पना जेव्हा खासदार साहेबांनी CS, DHO किंवा शासकीय अधिकारी यांच्यासमोर मांडली तेव्हा त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आणि आता ही मोहीम आज 1 जानेवारीपासून म्हणजे त्यांच्या मुलींच्या वाढदिवसापासून सुरू केली. आज 4 फेब्रुवारी आहे. 4 म्हणजे ह्या 34-35 दिवसात रोज कंटिन्यू कुठे ना कुठे जिल्ह्यात रक्तदान शिबिर आयोजित केलं जात आहे आणि त्यांना चांगला प्रतिसाद आहे. आज माझा वाढदिवस आहे, उद्या आमचे पदाधिकाऱ्यांचा यांचा कोणाचाही वाढदिवस राहू शकतो. त्यांच्या माध्यमातून 21 बॉटल रोज हा रक्तदानाचा उपक्रम सतत चालावा यासाठी ही मोहीम हातात घेतलेली आहे. वाढदिवस हा डिवायडरवर तुम्ही म्हटल्यानुसार डिवायडरवर सारदा होतो ते तर आहेच, परंतु रक्तदानाच्या माध्यमातून जर झाला तर एक पुण्याचं काम होतं आणि जेव्हा जेव्हा रक्त लागेल तेव्हा तेव्हा खासदार साहेबांच्या माध्यमातून हे रक्तपुरवठा केला जाईल. वारंवार असं होतं का भावना अशी झाली आहे का रक्त देण्यात येतं, परंतु लोकांची मानसिकता निगेटिव्ह झालेली आहे का आम्ही आज जर रक्त दिलं तर ते उद्या आला मिळणार नाही, परंतु असं काही होणार नाही. खासदार साहेबांच्या कार्यालयात एक स्पेशल यंत्रणा यासाठी उभारण्यात आलेली आहे. तुम्ही तिथं कधीही कॉल करू शकता. जे काही पेशंट असेल त्या रुग्णांना रक्त दिलं जाईल. आज 25 तारखेला थोडक्यात एक माहिती देऊ शकतो, परंतु सुदैवाने ते ऑपरेशन सक्सेस झालं नाही. मागील काळात एकदम 71 बॉटल्स एका पेशंटला देण्यात आलेल्या होत्या, परंतु ते ऑपरेशन सक्सेस झालं नाही, म्हणून आम्ही त्याची काही प्रसिद्धी केली नाही.
दादा, एक चाकोरी बाहेरचा प्रश्न विचारतो. ज्यावेळेस डॉक्टर अनिल बोंडे साहेब कृषी मंत्री असताना आपण त्यांचे खाजगी म्हणजे खाजगी स्वीय सहाय्यक होते आणि संपूर्ण जे आपण पॉवर ऑफ अथॉरिटी म्हणतो ती तुमच्या हाती होती. तुम्ही तुमच्याकरता स्वतःकरता भरपूर काही करू शकले असता, पण तुम्ही स्वतःचं कार्य न निवडता जनकार्य निवडलं. आज तुमचं जनकार्य पुऱ्या वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये प्रसिद्ध आहे आणि शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून तुम्ही गोरगरीब मुलांना शिकवता, त्यांना पाठ्यपुस्तके, दप्तरे वगैरे, आजही तुम्ही ते स्कूल बॅग वाटप करत आहे. तर दादा, आपला स्वार्थ न साधता लोकांसाठी आपण एक संतांनी म्हटलं आहे की परमार्थ करा, स्वार्थ नका करू, याच्यावर आपण काय प्रकाश टाका थोडक्यात?
नाही, हे चाकूरच्या बाहेरचा प्रश्न आहे, पण राजकारणाच्या पलीकडे समाजकार्य आवश्यकता असते. राजकारण हा नंतरचा भाग आहे. जेव्हा शिवतीर्थ प्रतिष्ठान काही माझे मित्र आहे त्यांच्या माध्यमातून मी उभारण्यात आलं, काही वरिष्ठ मंडळी आहे त्यांनी मला या जेव्हा प्रतिष्ठान स्थापन केलं तेव्हा साथ दिली. माझ्या मित्रांनी आजही माझ्यासोबत आहे, सतत सोबत राहणार आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की बा जेव्हा आपण करतो किंवा एखाद्या विद्यार्थ्यांना दिलं तर त्याची प्रसिद्धी करायची नसते. आज आता योगायोग झाला, हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्धीचा योग आला, परंतु प्रसिद्धी करायची नाही हा आमचा संकल्पना आहे. आणि जे गरजू विद्यार्थी आहे, मागील काळात आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून खासदार साहेबांच्या वाढदिवसाला शालेय साहित्यसुद्धा वाटप केलं. आज माझ्या वाढदिवसाला वरुड तालुक्यातील आदिवासी भागामध्ये नोटबुक वाटप सुरू आहे आणि इथे एक रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमचे नितीन भाऊ उमाडे आहे, आप्पासाहेब गेडाम आहे, ठाकरे साहेब आहे, राहुलजी आहे, अशोक काका आहे, बाकीचे जे माझे मित्रमंडळी आहे, प्रतिष्ठानचे सर्व सदस्य आहे, महिला भगिनी आहे, पक्षाच्या भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी आहे, यांनी सर्वांनी हा उपक्रम माझ्यासाठी आज वाढदिवसानिमित्त जे आयोजित केलेला आहे आणि यांचं मला खूप मोठा अभिमान आहे की मी जरी शहरातला असेल किंवा माझ्या मंत्रालयात काम करत असेल, पण इथे माझी एक वास्तविकता निर्माण झालेली आहे. हे समाजकार्यापेक्षा खूप.
आणखी एक चांगली गोष्ट आपल्या शहरात घडली आहे. रक्तदान शिबिराच्या माध्यमातून सुनील सोमवंशी यांनी त्यांच्या टीमने आपला समाजासाठी आदर्श दर्शविला. अशा उपक्रमाची आज गरज आहे आणि यापुढे आपले समाज अधिक सक्षम होईल. आम्ही सुद्धा तुमच्यासाठी असे समाजसेवेचे आणखी अपडेट आणत राहू. धन्यवाद.